तर कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोलीजवळ पुणे बेंगळुरू महामार्गाला लागून असणाऱ्या सर्व्हिस रोडवर पाणी आलेलं आहे. ही महत्त्वाची घडामोड म्हणावी लागेल. सध्या कोल्हापुरात पूरपरिस्थिती गंभीर बनलेली आहे आणि अशातच पुणे बेंगळुरू महामार्गाला लागून असणाऱ्या सर्व्हिस रोडवर पुराचं पाणी आलेलं आहे. इथूनच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
युवा आहे पुणे बेंगलोर हायवेवर शिरोली जवळ आपण पाहतोय, माझ्या पाठीमागं हा हायवे आहे आणि हायवेला लागूनच आपण पाहतोय की या परिसरात पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणात पुराचं आलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय की पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती 47 फूट 2 इंच झालेली आहे. सकाळपासून 3 इंचाची याच्यामध्ये वाढ झालेली आहे, पण हे पाणी अद्यापपर्यंत NH4वर आलेलं नाही. सकारात्मक आणि चांगली बाब म्हणावी लागेल. आपण पाहतोय की यापूर्वी जो पूर आलेला होता त्याच्यामध्ये 51 फूट 8 इंच इतकं पाणी झाल्यानंतर या हायवेवरनं पाणी जातं, पण सध्याच्या घडीला आपण पाहतोय जवळपास 5 फूट जे आहे ते पाणी बाकी आहे. त्यामुळं समाधानाची गोष्ट म्हणावी लागेल की जिल्हा मार्ग, राज्यमार्ग अनेक बंद झालेले असताना देखील हायवे मात्र या ठिकाणी सुरू आहे. एकूणच पाहतोय की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पश्चिम भागात देखील आता पाऊस थोडासा थांबलेला आहे, पण पाण्याचा फुगवटा मात्र कमी होताना दिसत नाहीये. ही चिंतेची बाब म्हणावी लागेल. कोल्हापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी पाणी घुसलेलं आहे, अनेक गावांमध्ये पाणी घुसलेलं आहे, पण सध्याच्या घडीला फक्त राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो व्यवस्थित सुरू आहे. तिकडे कुठल्या प्रकारचा डिस्टर्बन्स आपल्याला या पाण्यामुळे पाहायला मिळत नाही. पण एकूणच जर पाऊस आणि पुन्हा सुरू झाला आणि धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढला तर मात्र हायवेवर देखील पाणी यायला उशीर होणार नाही, अशा प्रकारची स्थिती कोल्हापूर जिल्ह्यात एकूण पाहायला मिळते. त्यामुळे प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.